तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही ठीक असाल. मी Vikram Batwal, आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर आज गाडीला आपण आराम देणार आहोत आणि त्यासाठी आपण जाणार आहोत उल्हासनगरला कार्ड छापण्यासाठी. तर उल्हासनगर होलसेल मार्केट आहे, तुम तुम्हाला या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या ठिकाणी देखील पत्रिका वगैरे, कार्ड वगैरे, व्हिजिटिंग कार्ड वगैरे सर्व कार्ड त्या ठिकाणी प्रिंट होत असतात. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहे आणि तिथे आपण जाणून घेणार आहोत प्रिंटचे काय रेट आहे आणि किती क्वांटिटीमध्ये किती रेट आहे, काय ते सगळं तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे ते देखील तुम्हाला तुम्हाला मी दाखवून देणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, उल्हासनगर प्रिंट मार्केटमध्ये जर आले ना तुम्ही, प्रेस बाजारमध्ये जर आले ना, तर आतमध्ये गल्लीमध्ये इथे बघा ओम नमः शिवाय महेश शिव मंदिर आहे. तर या ठिकाणीच रोनक प्रिंटर म्हणून आहे. नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
इजाज इनामदार.
हां, अच्छा, तर इनामदार म्हणून आहे भाऊ.
इजाज इनामदार.
तर या ठिकाणी आपण आलेलो आहे कार्ड प्रिंट करण्यासाठी आपल्या ट्रॅव्हल टूर्स अँड ट्रॅव्हल्ससाठी. तर चांगल्या म्हणजे क्वांटिटीमध्ये कमी रेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तुम्हाला रोनकमध्ये पण आहे आणि बाकी ठिकाणी पण तुम्ही व्हिजिट करू शकता, तुम्ही इन्क्वायरी करू शकता. पण मला इथे रोनक प्रिंटरमध्ये मला परवडतो म्हणून मी या ठिकाणी येतो. तर का काय सांगाल तुम्ही, आपलं समजा व्हिजिटिंग कार्ड वगैरे जर आपल्याला प्रिंट करायचं असेल,
व्हिजिटिंग कार्ड कशामध्ये पाहिजे, कोणती क्वालिटी पाहिजे?
समजा आपल्याला बिझनेस आपल्याला व्हिजिटिंग कार्ड आपल्याला हे करायचं, आता समजा मला टूर्स अँड ट्रॅव्हलचं करायचं आहे, तर मला हजारची जर क्वांटिटी पाहायला असेल तर काय रेट आहे आपल्या इथे?
हजारची क्वांटिटी पाहिजे असेल तर आपण बाराशे अकराशे रुपये घेतो असं. पण तुम्हाला फ्रंट बॅक छापायचं असेल तर आपण थोडं कमीमध्ये करून ॲडजस्टमेंट करून देऊ शकतो.
अच्छा अच्छा, तर मग फक्त फ्रंट पे फ्रंट आपला छापायचा असेल तर किती?
फ्रंट बॅक छापायचं असेल तर फ्रंट असेल तर थाउजंड रुपीज आणि बॅक साईडचे आपण तीनशे रुपये एक्स्ट्रा घेतो प्रिंटिंगचे, म्हणजे तेराशे रुपये टोटल.
अच्छा, ओके ओके, अच्छा. तर म्हणजे मित्रांनो फक्त फ्रंट तुम्हाला जर प्रिंट करायचं असेल तर हजार रुपये इथे रेट आहे. आणि तुम्हाला जर फ्रंट आणि बॅक साईड जर करायचं बोललं तर तेराशे रुपये.
तेराशे रुपये.
तर दोनशे रुपये एक्स्ट्रा तुम्हाला पे करावं लागेल, तेराशे रुपये म्हणजे हजार जर करायचा आणि जास्त जर क्वांटिटी असेल तर थोडं कमी होईल ना?
कमीमध्ये होऊन जाईल.
ओके. तर जसं तुमची क्वांटिटी असेल, तुम्हाला जर हजारच्या अबाव जर तुम्हाला प्रिंट करायचे असेल कार्ड वगैरे तर ते देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि रिजनेबल रेटमध्ये आहे. तुम्हाला मागे सांगितलं होतं, उल्हासनगर यासाठीच खूप प्रसिद्ध आहे की इथे टोटली म्हणजे फर्निचरपासून टोटली तुमचं व्हिजिटिंग कार्ड बोला किंवा लग्नपत्रिका बोला, इतर कुठल्याही गोष्टी या ठिकाणी तुम्हाला रिजनेबल दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्वांटिटी मिळून जाईल.
तर अशा प्रकारे एडिटिंग चालू आहे हे का व्हिजिटिंग कार्डची. तर एका बाजूला आपण फ्रंटवरती मराठी आणि बॅक साईडला आपण इंग्लिशमध्ये आपण प्रिंट केलेली आहे, म्हणजे जेणेकरून जे दुसरे आपले कस्टमर असतील जे इंग्लिशमध्ये त्यांना जमतं तर त्यांना आपण हे कार्ड देऊ शकतो आणि ते व्यवस्थित रीड करून आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि मराठी आपण तर आहोत, तर मराठी लोकांना पण इझिली एकदम समजेल असंच आपण एकदम नॉर्मली आपण जास्त भारीतलं आपण कार्ड वगैरे काय छापत नाही, एकदम नॉर्मली आपण का कार्ड छापणार आहे. तर इथे बघा तुम्हाला बोर्ड दिसेल, इजाज म्हणून भाऊ आहे, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण या ठिकाणी दिलेला आहे. आणि रोनक प्रिंटर्स या शॉपचं नाव आहे. तर इथे काय काय तुम्ही प्रिंट करू शकता तर ते देखील इथे खाली दिलेले आहे. लग्नपत्रिका आहे, बॅनर आहे, व्हिजिटिंग कार्ड आहे, bill book, handbill, sticker print आणि विनाईल बॅनर म्हणून आहे. आणि खाली त्यांचा ईमेल I D देखील आहे, Ronak printer five at the rate Gmail dot com. सर्व प्रकारची प्रिंटिंगची कामे केली जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रिंटिंगची कामे केली जातात उल्हासनगरमध्ये. प्रिंटिंग प्रेस म्हणून आहे. तर तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला रिजनेबल भावात तुम्हाला सर्व प्रकारचे प्रिंट तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तर नंतर आपण ह्या आता ही एडिटिंग चालू आहे, तर आपण त्यांना डिस्टर्ब नको करायला, कारण एडिटिंग पण मित्रांनो एडिटिंग करणं पण हे एवढं सोपं काम नाही आहे, त्याला पण भरपूर मेहनत लागते एडिटिंग वगैरे करायला. तर अशा प्रकारे बघा भावानी एडिटिंग केलेली आहे, बघू शकता वरती इंग्लिश आणि खाली मराठीमध्ये आहे. आणि आपण कुठलं कार्ड आपण प्रिंट केलेलं ते कार्ड पण तुम्ही दाखवा, म्हणजे जास्त आपण हाय क्वालिटीचं पण आपण कार्ड आपण हे केलेलं नाही. ह्या हे बघा ह्या प्रकारचं आहे आणि खूप चांगलं आहे, काय वाईट नाही. आणि प्लास्टिक आहे ना वरती, हां तर वरतून बघा प्लास्टिकची लेअर आहे.
हम्म.
आणि या ठिकाणी बघू शकता हे असं कार्ड आहे, याच्यावरचं जे आहे बिझनेस मग बिझनेस कार्ड म्हणतात याला थोडक्यात, तर ते आपण प्रिंट करतोय. तर हे आहे दुसऱ्याचं आहे, तर तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला डेमो म्हणून दाखवतोय. तर हे कार्ड आपण अशा प्रकारे छापलेलं आहे. ओके, तर आपण समजा आता या ठिकाणी लिहिलं आहे लग्नपत्रिका वगैरे सर्व छापून मिळतं, बरोबर? तर लग्नपत्रिका जर एखाद्याला जर छापायचं असेल तर कसं काय रेट आहे?
ते अल्बम अल्बमवर डिपेंड आहे, डिपेंड असतो, त्याच्या प्राईजवर डिपेंड असतो.
अच्छा. हम्म.
समोरचा व्यक्ती कितीवाला एम आर पीवाला कार्ड घेतो आहे, दहा रुपयावाला घेतो आहे, वीसवाला घेतो आहे, शंभर रुपयाला कार्ड कार्ड घेतो आहे, त्याच्यावर.
बरोबर, हां. ओके, मग तशी तशी क्वालिटी तुम्ही प- पत्रिका छापू शकता. ओके.
बरोबर.
अच्छा, आणि बॅनर जर समजा छा छापायचा असेल तर?
बॅनर स्क्वेअर फूटवर आहे.
स्क्वेअर फूटवरती.
स्क्वेअर फूटवर क्वांटिटी जशी असेल तसं.
ओके. अच्छा, तर तरी एक्झाम्पल काय सांगाल तुम्ही?
दोन बाय तीनचा बॅनर नॉर्मल असेल तर टू हंड्रेडमध्ये होऊन जातो.
ओके. अच्छा, टू हंड्रेडमध्ये होऊन जातं, दोन बाय तीनचा ना? ओके. तर व्हिजिटिंग कार्ड वगैरे अ, कसं काय, पुन्हा एकदा सांगा आपल्या प्रेक्षकांना.
विजिटिंग कार्डची क्वालिटी
क्वालिटीवरती डिपेंड आहे.
क्वालिटी वाईज
हां, तर मगाशीच तुम्हाला ब- दाखवलं होतं मी. अ, हे बघू शकता तुम्ही, ही अशी क्वालिटी आहे, कार्ड कार्डच्या क्वालिटी आहे. हे एक्झाम्पल आहे. हां, म्हणजे चांगलं भारी आणि सगळ्यात हां, ही हाय क्वालिटी आहे.
शॉपचं
तर ह्या हाय क्वालिटी आणि फ्रंट आणि बॅक जर तुम्ही जर प्रिंट करत असाल तर फ्रंटचं जर तुम्ही फक्त प्रिंट करत असाल तर कमी रेटमध्ये तुम्हाला मिळेल. आणि दोन्ही पण फ्रंट आणि बॅक जर तुम्हाला करायचं असेल तर कुठंतरी दोनशे तीनशे रुपये वाढतात ना? हां. आणि ही पण बघा, ही पण कार्डची क्वालिटी मस्त आहे एकदम. अ, शिव रोजगार सेना म्हणून लिहिलेलं आहे, विशाल तायडे म्हणून आहे. आणि हे सुद्धा बघा क्वालिटी चांगली आहे, म्हणजे क्वालिटीवरती ड डिपेंड आहे कार्डच्या. तर त्याप्रमाणे तुम्ही अ, तुमची क्वांटिटी वगैरे तुम्ही सांगून त्यांना त्यांच्याकडून तुम्ही प्रिंट घेऊ शकता. अ, आणि दुसरं आहे हँडबिल. तर हँडबिलचं कसं आहे?
हँडबिल पण क्वांटिटीवरच आहे, सगळं आपलं क्वांटिटीवर चालतं आहे.
क्वांटिटीवरती तरी का मिनिमम कितीपासून चालू आहे?
क्वांटिटीवर चालतं आहे. Minimum thousand two thousand quantity. A फोरची अर्धी प्राईज, अर्धी साईज, वन एट साईजचं गेलं तर तेराशे बाराशेमध्ये होऊन जातं.
अच्छा, बाराशे तेराशेमध्ये होऊन जातं.
दोन हजार क्वांटिटी वगैरे.
ओके. आणि जर तेच आपण जर बाहेर ठिकाणी जर प्रिंट करायला गेलं तर?
उल्हासनगर सोडून बाहेर ठिकाणी जास्त प्राईज आहे, उल्हासनगरमध्ये कमी कमी आहे.
आ, जास्त प्राईज आहे. अच्छा, तरी मॅक्झिमम किती असेल, मिनिमम किती असेल काय?
जाऊ शकतो जसं समोरचा व्यक्ती घेणार तसं प्राईज, प्रत्येक वेगवेगळी प्राईज असते.
बरोबर.
सतराशे अठराशे हां, डिफरन्स पडतो, पाचशे सहाशेचा डिफरन्स पडतो.
म्हणजे पाचशे सहाशे रुपये जास्तच बाहेर आहे ना? हो. तर मित्रांनो बघा, उल्हासनगर म्हणजे या ठिकाणी अ, तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी आणि चांगल्या रिजनेबलमध्ये तुम्हाला भेटेल. पण बाहेर ठिकाणी तेच जर तुम्ही प्रिंट करत असाल तर हां
दहा हजार क्वांटिटी घेतली तर हजारप्रमाणे पण जाईल, हजार रुपयाप्रमाणे दोन हजार काढा असं आहे.
हां ना. अच्छा,
दहा हजार क्वांटिटी घेतली
तर बाहेर ठिकाणी अशा प्रकारे रेट चालतात आणि उल्हासनगर होलसेलचा पूर्ण हेच आहे. आणि स्टिकर प्रिंट वगैरे जर करायचं बोललं तर सर्व या, अच्छा, क्वांटिटीवरतीच आहे डिपेंड सर्व.
सगळं एम आर पीवर आहे, क्वांटिटी आणि
अच्छा, तर या ठिकाणी येऊन पण तुम्ही व्हिजिट करू शकता आणि बाकी ठिकाणी देखील तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तर मला या ठिकाणी परवडलं रोनक भाईच्या इथं, तर मी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण आपले व्हिजिटिंग कार्ड आपण प्रिंट करतो आहे. आता बाकी ठिकाणी मी जर आजूबाजूला बघितलं तर मला अठराशे कोण सांगतोय तर कोण पंधराशे सांगतो, म्हणजे जसं जसे त्यांचे रेट असेल किंवा त्यांचे जे प्रिंट असतील प्रिंटवरती डिपेंड आहे. तर हाय क्वालिटीचे जर थोडेसे हाय क्वालिटीची प्रिंट असेल तर थोडंसं दोनशे तीनशे रुपये जास्त वाढवतात. आणि आपले कसं व्हिजिटिंग कार्ड आहे ते कस्टमरला द्यायला लागतात, त्याच्यामुळं कसं कस्टमर कुठेही फेकून देतो किंवा अजून काय करतो, तर त्याच्यामुळं आपण थोडंसं जरा लो याच्यामध्ये आपण प्रिंट करतो आहे व्हिजिटिंग कार्ड, बिझनेस कार्ड. तर तर या ठिकाणी बघा त्याचे चालू आहे वर्क. आणि या आता या बिझनेस कार्डवरती आपण आपले जे आपलं यूट्यूबचं जे आहे बारकोड म्हणा किंवा अजून <clears throat> नाव म्हणा, सिम्बॉल म्हणा, तर ते देखील तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे मी ॲड करतो आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपला जे यूट्यूबचा चॅनल आहे तो देखील ग्रो होईल. तर आपण दोन्ही पण म्हणजे बघा बिझनेस पण एका ठिकाणी आपण करतो आहे आणि आपलं यूट्यूबचं जे चॅनल आहे तर कंटेंट वगैरे आपले आता यापुढे तर ट्रॅव्हलचेच असणार आहे आणि काही आपण फेस्टिवल वगैरे किंवा मच्छी मार्केट वगैरे होलसेलचा पण आपण कंटेंट अधूनमधून आपण टाकत जाऊ. तर हे सर्व गोष्टी आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आता हे तुम्ही प्रिंट काढताय का याची?
हां, एक तुम्हाला समजण्यासाठी
अच्छा, हां, समजण्यासाठी बघा एक प्रिंट भाऊ काढून देणार आहे आणि ते आपण चेक करून त्यांना ते सांगायचं कुठे कसं काय करायचं ते. म्हणजे अजून तुम्हाला काय ॲड पाहिजे त्याच्यावर कार्डवरती तर ते देखील तुम्ही ॲड करू शकता.
सॅम्पल प्रूफ देतो तुम्हाला, सॅम्पल प्रूफ देतोय.
हां हां, सॅम्पल प्रूफ. ओके
साईज हीच राहील,
ओके, तर बघा हा आहे sample proof. Batwal tours and travel mobile number आहे, पुन्हा प्रॉपर्टी नंबर देखील आहे. मी काय बोलतो, प्रॉपर्टीने नाव आपलं जर पूर्ण कॅपिटलमध्ये केलं तर हां
तसं पण चालेल. कॅपिटलमध्ये जागा जास्त येईल तो.
जागा जास्त घेईल का?
हे बघा, वाढतो ना कॅपिटल नाव वाढतो तो. मोबाईल नंबर थोडासा मी हे करून घेतो, थोडासा डाऊन घेतो, स्ट्रेच करून घेतो थोडा, बस.
हा, पण ते जरा छान वाटतं जरा असं बघायला पण. हां हां, ओके, हां हां, चला.
विक्रम सुभाष बटवाल ना?
हा हो बरोबर, ते आहे, ते बरोबर आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपलं जे बिझनेस कार्ड आहे तर त्या भावने बघा एडिटिंग वगैरे करून अशा प्रकारे कार्ड बनवलेलं आहे आणि ते आता जाईल प्रिंटला. आणि किती दिवसात येईल ते आपलं कार्ड?
ते तीन दिवसात मिळून जाईल.
तीन दिवसात ना? ओके, लवकर नाही मिळणार थोडं?
लवकर प्रोसेस आहे ती, प्रोसेसिंग असते ना. फ्रंट बॅक कार्ड आहे ना, फ्रंट बॅकला वेळ लागतो.
अच्छा, बॅ हां फ्रंट आणि बॅक, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. ओके ठीक आहे, काय एवढं आपल्याला काय घाई पण नाही आहे. तर तीन दिवसामध्ये कार्ड हे येऊन जाईल. आणि आपले जे व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी देखील जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला जो बिझनेस आहे त्याच्यामध्ये पण ग्रोथ होईल. आणि कार्ड तर आपण तुम्हाला मी दाखवणारच आहे, आपण स्क्रीनवरती ल लावणार आहे, तर ते देखील तुम्ही बघू शकता तिथे. मी काय बोलतो, हे बोल्ड नाही होणार का विक्रम सुभाष बटवाल वरचं?
हा वाला, हा बोललो ते.
हां नाही ना, वरती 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 हां हां नाव
हा वाला त्याला हे दुसरा देतो बस.
हां असं. हां आता कसं थोडंसं जरा भारी दिसतं. हां आणि हे पण थोडंसं जरा हे कर ना इंग्लिशमध्ये.
नाही, हा बरोबर आहे. हा वाला ना, हा बरोबर आहे.
हां हां थोडंसं जरा बघ जरा फॉन्ट, हां फॉन्ट थोडंसं चेंज कर.
बस.
हां बस, हां ठीक आहे,
बरोबर आहे.
ओके ठीक आहे, एकदम मस्त. हां ठीक आहे. आणि पाऊस पण सारखा कंटिन्यू चालू आहे. बटवाल टूर्स अँड ट्रॅव्हल्स सात सीटर आणि फाय सीटर गाड्या भाड्याने मिळेल, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर तुम्हाला देणारच आहे स्क्रीनवरती, तर तुम्ही पूर्ण ते बघून कॉन्टॅक्ट करू शकता. ओके. तर मित्रांनो या ठिकाणी आहे ना लांब लांबून खूप लोक येत असतात. जसे हे काका आलेले, हे काका तुम्ही कुठून आले काका?
खोपोली.
खोपोलीवरून आलेले आहे. तर तुम्ही कशासाठी आलेले आहे?
माझा प्रिंटिंग प्रेस आहे इकडे डबल
अच्छा, प्रिंटिंग प्रेस आहे बघा. आणि त्यांनी हे प्रिंट करण्यासाठी पॅम्पलेट आहे ना?
हां, हे बिल बुक आहे.
अच्छा, तर हे पॅम्पलेट आहे. अच्छा, बिल बुक आहे. तर बिल बुकचं प्रिंट हे करण्यासाठी या ठिकाणी उल्हासनगरमध्ये आलेले आहे. तर भरपूर ठिकठिकाणाहून लोक या ठिकाणी येत असतात उल्हासनगरमध्ये. तर काय सांगशाल आपल्या प्रेक्षकांना?
काय नाही, आपल्या इकडं कसं आहे, इथं वेळेवर मिळतं सगळं.
हा तर बघा वेळेवर पण मिळतं आणि रिजनेबल ना एकदम.
दुसरी गोष्ट कसं रिजनेबल रेटमध्ये आणि कसं टायमात देतात ते वेळेत.
हा रिजनेबल रेटमध्ये टायमामध्ये देतात, त्याच्यामुळं उल्हासनगर हे खूप फेमस आहे मार्केट. तर नक्की या ठिकाणी येऊन व्हिजिट करा तुम्हाला देखील.
आता मी जवळजवळ पंधरा वर्ष इथून मी धंदा करतो. माझा आहे हां, माझा हा प्रेस आहे ना, मी.
अच्छा, पंधरा वर्ष झाले तुम्हाला. अच्छा, तर बघा.
स्वतः कधी इमर्जन्सी आहे इकडे येतो, नाही तर आपल्या इथे चालवतो.
हा, तर बघा मित्रांनो, कुठल्याही म्हणजे आता Vikram Batwal Vlogs, कल्याण.
कुठला चॅनल आहे तुमचा? कुठला कुठला?
तर या ठिकाणी ठिकठिकाणून लोक येत असतात आणि कसं आहे, काम पण फटाफट आणि एकदम. आता हा जो भाव आहे तर यांचं स्व तुमचं स्वतःचं आहे का हे? अच्छा, तर हे यांचं स्वतःचं प्रिंटिंग प्रेस आहे. तर नाव काय आपलं पुन्हा एकदा सांगा.
नाव इजाज इनामदार.
हा, इजाज इनामदार.
इजाज इनामदार.
अच्छा, तर आता सध्या ना ठिकठिकाणी तुम्ही जर बघत असाल ना तर मराठीचा मुद्दा चालू आहे, तुम्ही बघत असाल तर उल्हासनगरमध्ये हा एवढा म्हणजे एकदम प्युअर मराठी बोलतो. तर तुम्हाला तू कुठल्या धर्मातला आहे?
महाराष्ट्रीयन आहे.
महाराष्ट्रीयन. मराठी कोण आहे म्हणजे?
मुस्लिम आहे, मुस्लिम आहे.
हा, मुस्लिम आहे. बघा मित्रांनो, तर हा व्यक्ती भाऊ मुस्लिम असून सुद्धा एवढा मराठी एवढा भारी बोलतोय, तो एकदम प्युअर मराठी बोलतोय आणि त्याला ते मराठी आणि तो वाटत पण नाही फेसवरून. खरं जर त्याची बॉडी लँग्वेज जर बघायला गेलं वाटत नाही तो, पण एवढं प्युअर मराठी बोलतोय तो.
जुने गाव आहे आमचा, जुन्नर. जुन्नर गाव आहे आमचं.
हा,
जुन्नर गाव, जुन्नर.
गावातले लोक आहेत ते,
जुन्नर ना?
जुन्नर नांदगाव.
हा, बघा जुन्नरचा आहे.
गावची लोक आहेत ना, गावची लोक आहेत ती कधी वेगळी नाही.
हा
भले धर्माचं कुठले असो, गावातली लोक ती
हा
जुन्नरचा आहे तू?
रोजचा संपर्क
हा,
नारायणगाव.
असतो ना त्यांचा.
अरे मी जुन्नरचाच आहे आम्ही.
आम्ही जुन्नरच आहे.
ऐकून घ्या, जो गावाच्या एरियात राहतो ना,
हाँ
हा
तर माझाही मित्र औरंगाबाद वगैरे आहे, पण ते असं मुस्लिम आहेत, मोमेडियन एरियाचे समाज आहे, आपल्या असतात
हा हा, बरोबर
हेलो.
पहिले. मग कसं मी प्युअर मराठी, पण
हाँ वही बोलो.
बरोबर.
कसं कधी आपलं हे नाही, म्हणजे असं का वेगळं नाही एवढा.
हा, म्हणजे कसं माहिती आहे का मित्रांनो, आमच्या इकडे आहे ना, तुम्हाला मी सांगतो,
तो क्या हुआ आपका या उनका
इथं कधीच नाही वेगळं.
आमच्या जो ग्रामीण भाग आहे म्हणजे ठाणे पासून जर तुम्ही इकडे बघशाल ना, कर्जत, कसारा, खोपोली किंवा बदलापूर,
अच्छा लड़का रहेगा तो ही बोलता हूँ निकालने के लिए.
हा, लोणावळा
हा लोणावळा या साईडला,
हाँ, तो अपन सब लोग साथ में है ना, उसका ध्यान देंगे अपन सब.
पुण्यापर्यंत कधी पण, पुण्याच्या नंतर विषयच नाही, नंतर सगळे मराठी.
पुण्यापर्यंत तुम्ही बोला, पुण्याचं ते हा ते पुणे जिल्हा येतो,
हा
टाइपिंग है वो
पण आपला ठाणे जिल्हा आहे.
हा, ठाणे आमचा
नहीं,
तर ठाणे
रायगड, माझा
तुम्हारे घर में
जिल्ह्यामध्ये ना
रायगड आहे.
वो था अपने आने के लिए.
रायगड, हा तर यांचा रायगड जिल्हा पडतो आणि आमचा ठाणे जिल्हा पडतोय.
हाँ,
मग थोडासा फरक आहे अंतराचा, पण आमच्या इकडे ना असं कधीच अशा भाषेवरून वादविवाद कधीच होत नाही.
लेकिन विठ्ठलवाड़ी में उतरने के बाद विठ्ठलवाड़ी में तुमको देखो तो सही, विठ्ठलवाड़ी में उतरने के बाद तुमको विठ्ठलवाड़ी स्टेशन पे डायरेक्ट जाना पड़ेगा.
आणि जे पण गुजराती, मारवाडी कोणी पण असू द्या, मुस्लिम असू द्या, तो त्या व्यक्तीला मराठी येणार म्हणजे येणारच. असं फक्त क्वचित असेल,
हाँ, तो चलेगा.
क्वचित आहे का
स्टेशन
हा
बाहेरून
पे जाएंगे ना तो
शंभरातला एक
आला असेल तो
मिलेगा, क्योंकि उसको बा, बाद में का मालूम नहीं उसको उतरने के बाद में.
टक्का फक्त जो असेल का त्याला मराठी येत नाही. नाही तर आमच्या इकडे असं तरी अजूनपर्यंत आपल्या इकडे काही घडलेलं नाही, नाही घडलेलं
सगळे टोटल आहे, कोण कधीच नाही आणि होणार पण नाही.
हाँ,
आणि होणार पण नाही.
ते संबंध कसे आहेत, वैयक्तिक संबंध असतात.
ठीक है ठीक है, मैं सोशल रहता हूँ.
हा, आणि आमचे जे संबंध असतात ना ते एकदम घरातल्यासारखे एकदम संबंध
हा बरोबर,
कितने कितने बजे भेजोगे
आहे.
बरोबर आहे, जे
<laughs> मग
उल्हासनगर स्टेशन? चार बजे भेजो.
आहे ते आहे.
हा
आता मी करतो हा मॉमेडियनचं काम आहे, तो विचार संबंध आहेत ना आपले.
हा मग बघा, मग असं आहे. आणि इकडे पण तुम्हाला आहे ना बहुतेक पाट्या तुम्हाला मराठीतच दिसणार.
हाँ, लेकिन तुमको तुमको कितने बजे निकलने से विठ्ठलवाड़ी जाने का?
इंग्लिश असं आता ते पाट्यावरून पण मागे भरपूर वाद चालला होता की मराठी पाट्या लावत नाही.
मैं ये बोला, तीन बजे, चार बजे. ठीक है, तो चलो, मैं अभी उसको उसको बोलता हूँ, गाड़ी तुमको कॉल करता हूँ.
आता तुम्ही उल्हासनगरमध्ये जर बघशाल ना, भरपूर ठिकाणी तुम्हाला मराठी पाट्या तुम्हाला आढळून येतील.
हाँ हाँ.
हो हो.
अंबरनाथ, बदलापूर, खोपोली कुठेही जा तुम्ही, मराठी पाट्या तुम्हाला जास्तीत जास्त दिसेल. आणि मुंबईमध्ये कसं आहे, हे बाहेरचे जे आलेले आहेत तिथे राहतात आहे, तर त्यांचा थोडासा जरा भाषेचा प्रॉब्लेम आहे, तिथं तुम्ही ते मॅटर करू शकता.
हे आंध्रा, केरला, कर्नाटकवाले यांच्यामुळे प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
हा, याच्यामुळं याच्यामुळे खरा प्रॉब्लेम येतो.
स्थानिक लोक कुठल्या समाजाचे, धर्माचे घेणं घेणं काय त्यांना सगळ्या गोष्टी, कारण त्याचे आपले व्यवहार सगळे सरळ सरळ आपल्या एका ह्याच्यात चालतात.
हा हा बरोबर. आणि जे आणि जे बाहेरून जे
म्हणा.
हा
आलेले असतात आपल्या इथं ग्रामीण भागामध्ये, तर आपले जिथले जे स्थानिक गाववाले ते त्यांना काय सांगतात, काय सांगतात त्यांना?
काय असं पुन्हा त्यांना सांगतो बुवा हे तुम्ही तुमच्या आमच्या हिशोबाने तुम्ही वागवा हे सगळे.
हा
म्हणजे भले तुमचं काय असू दे, जात धर्माच्या विषय ना भाषेचा काय प्रश्न प्रश्न एवढा आहे.
हा हा. आमच्या इथले जे गाववाले ना ते direct on the spot direct त्यांना सांगतात की बाबा तुम्ही तुम्हाला भाषा आली पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे, आणि तुम्ही भाषेचा अ, सन्मान करा आणि तुम्ही भाषा शिका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आपण मराठीत बोललो त्यांच्याबरोबर तर ते आपल्याबरोबर मराठीत बोलतील.
बोलते ना, आपण हिंदीत बोललो
यायला आम्ही बोलता बोलता एकाच गावचे निघालो आम्ही.
हे सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे. हा
बोलता बोलता एकाच गावचे निघालो.
मग <laughs>
काय नाही, इथल्या लोकांना वैयक्तिक नाराजी कुणाचीच नाही.
कोणाचीच नाही. हा, हे हे बात खरी आहे.
कारण ग्रामीण भागामध्ये सहज जात बाजारात कसे बाहेरचे लोक असतात.
हा अच्छा. पण तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा ठाण्याच्या बाहेर जाता तेव्हा तुम्हाला काय अनुभव येतो?
आपल्या ग्राम काय नाही, ठाण्याबाहेर असं आपलं काय, आपण ठाण्याकडे म्हणजे नाही ना, म्हणजे थोडासा ठाण्यापासून पुढे आता थोडी हिंदीच बोलावं लागते.
नाही ना, भाषेबद्दल काय अनुभव येतो तुम्हाला? समजा ठाण्याच्या बाहेर <laughs> तर हा मॅटर आहे मित्र- मित्रांनो, लक्षात घ्या.
हा का तिकडं तिकडं काय माहिती का, आपल्या सम हिशोबाची लोक नाही ते.
हा. हा.
तिकडं सगळीकडची बाराकडची बारा लोक आहेत,
बारा बारा गाठी बारा.
त्याच्यामुळं विषयच नाही होय.
तुम्ही जर ठाण्याच्या जर आतमध्ये अंतर्गत आले ना तर तुम्हाला सगळे मराठी बोलताना दिसतील. म्हणजे कुठलाही असो तिथं, मुस्लिम असो, गुजराती असो, मारवाडी असो, तो मद्रासी असो, तो मद्रासी सुद्धा तो मराठीतच बोलणार तुमच्या बरोबर जर तुम्ही मराठीत बोलले तर त्याच्याबरोबर.
कन्नडी असो, कोण पण असो,
त्याचं ठाण्याच्या पुढे जर तुम्ही बसाल ना तर ते स्वतःहून हिंदी बोलतात आणि मराठी लोक स्वतः हिंदी बोलतात, हिंदीला सुरुवात करतात बोलायला.
नाहीला ना, त्याला कळत नाही, त्याला आपण काय करू शकतो.
हा हा महत्वाचा म- एक विषय होता, कारण अं, ते नाव त्याच्यावरून अं, आम- आम्हाला हा जरा मुद्दा आठवला, म्हणून हा भाऊ एवढं प्युअर मराठी बोलतो आणि खरंच एकदम फ्रँकली आहे आणि वाटत पण नाही.
वाटतच नाही.
आणि तो निघाला पण आमच्याच गावचा, जुन्नर तालुक्यातला. <laughs> आता त्याला विचारलं आम्ही तर तो बोलतो जुन्नर गाव आहे आमचं. <laughs>
भावांना हेल्प करा वगैरे जरा.
हा.
हां, भाऊ खूप हेल्प कष्ट करतात आहे, त्यांना
हा.
शिवनेरी किल्ल्यावरच निघाला.
सपोर्ट करा, दादांना सपोर्ट करा.
<laughs> अच्छा. तर आपल्या चॅनल बद्दल काय सांगशील तू?
नाही नाही, चॅनल खूप चालू केलं तुम्ही हळूहळू, एकदम
हा
हे बघा, हा तुमचा जो प्रचार आहे ना साहेब, तुमचा हे चांगलं आहे, उत्तम.
कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही.
कारण सर्वसामान्य माणूस काही तुम्हाला भेटत नसतं, लक्षात ठेवा.
हा बरोबर आहे. हा, मग तसं फील होतं ना.
कारण मी त्या भागातलं, तुम्हाला काय माहिती इकडे काय चाललंय तिकडे, ही वस्तू इथे आहे ते आहेत आहे.
मग वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे, खरं गोष्ट आहे.
आणि आमच्याकडे कधी दंगे नाही, काय नाही, हिंदू मुस्लिम कधीच
कधीच नाही, कधीच नाही. आता तुम्ही जर बघशाल ना, आता आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये तर काय प्रॉब्लेम नाही एवढा, पण तुम्ही जर नवी मुंबईमध्ये जाऊन बघशाल ना, तिथं पण एवढा काय आपल्याला प्रॉब्लेम दिसणार नाही.
नाही नाही नाही
पण जेव्हा आपण घाटकोपरच्या पुढे जातो ना, तिथून हा प्रॉब्लेम चालू होतोय खरा.
पुढे जाते आधी त्या चालू आहे.
पण तिथे ना ते लोक काय करतात, हे आपल्या मराठी लोकांना दाबायला बघतात ते आणि स्वतःहूनच हिंदी बोलतात आणि आम्ही हिंदी बोलणारच नाही, डायरेक्ट असं तोंडावरती बोलतात. आणि हीच भाषा तुम्ही इथं ठाणे जिल्ह्यामध्ये येऊन बोला, बघा काय होतंय ते.
फक्त बघा बघायचं काय होतं ते.
आमच्या इथं रायगड जिल्ह्यामध्ये कधीच काही नाही.
<laughs> हा, ठाणे जिल्हा झाला, रायगड जिल्हा झाला, इथं हा इथं आमच्या इथं चालतच नाही असं.
रत्नागिरी कुठंच ना आमच्या भागात तिकडे.
तर हे थोडंसं आपलं हे होतं.
नाही नाही, बरोबर, जी वस्तू आहे ते आहे हो.
हा मग
कसं आहे माहिती आहे काय, काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आपण आपले रोजचे संबंध आहेत ना, कुठल्या धर्माचा जातीचा म्हणून विषय नाही.
बरोबर आहे. हा, आणि इथं कसे लांब लांबून ठिकठिकाणाहून लोक येत असतात, त्यांचा व्य म्हणजे व्यवहार चालत असतो.
हा येत आहेत. हा मग
कोण कर्जतवरून येतं, कोण खोपोलीवरून येतो, कोण अंबरनाथवरून येतो, कोण बदलापूरवरून येतो, आंबिवलीवरून, टिटवाळा, सगळीकडून जेवढं आजूबाजूचा आमचा परिसर आहे सगळे उल्हासनगर. आणि उल्हासनगर बोललं ना तर सिंधी मारवाडी म्हणून जास्त फेमस आहे.
जास्त फेमस आहे, बरोबर. हिंदीच जास्त आहे, मारवाडी नाही.
हा, सिंधी लोक जास्त आहे, मारवाडी थोडं कमी आहे, पण सिंधी लोक जास्त आहे. पण ते सिंधी लोक ना तुम्ही उल्हासनगरमध्ये येऊन बघा, एवढं प्युअर मराठी बोलतील ना का त्यांना कुठल्याच भाषेची लाज नाही का, किंवा ते स्वतःहून असे बोलणार नाही का बाबा आम्ही का बोलू किंवा आम्ही बोलणारच नाही असं.
बोलणार असं नाही कधी.
असे आमच्या इथले सिंधी पण कधीच बोलणार नाही तुम्हाला. उलट तुम्ही मराठी बोलाल ना तर ते उलट मराठी बोलतील आणि एकदम भारी बोलतील ते पण.
नाही ना, बरोबर.
<laughs> असं आहे. तर असं आमच्या इथं अं, अं, भागामध्ये असं म्हणजे खेळीमेळीने बोला किंवा असं एकदम परिवारासारखं आम्ही अं, इथे राहत असतो, अं, बोलत असतो. तर एकदा तुम्ही नक्की या इथं उल्हासनगरमध्ये व्हिजिट करा तुम्ही.
आता हा मुद्दा फक्त उपस्थित केला भाषेचा, हा फक्त भाजपचा अजेंडा आहे, बाकी कुठल्याही पक्षाचा नाही.
आ- आ- बाकी काहीच नाही, पक्षापेक्षा एक ऍक्च्युली येतच नाही याच्यामध्ये पक्ष.
हा हा असं
हा कसं आहे, महाराष्ट्र म्हणजे आपला मराठी मा हा मराठी माणसाचं जे आगरी कोळी समाजाचं जे म- सगळे, हा कुठला समाजाचा असो ते हा मराठी माणूस इथं पूर्वीपासून वसलेला आहे इथं.
मराठी माणूस आहे, कुठल्याही समाजा असतो हो.
तर थोडंसं जरा तुम्ही पण बोलताना भान ठेवा का बाबा मी का बोलू, कशासाठी बोलू, मला गरज नाही बोलण्याची.
नाही जमत तर बोलू नको, आमची जबरदस्ती थोडे.
हा, नाही बोलत आहे ना तर बोलू पण नका तुम्ही. तो बरोबर समोरचा तुम्हाला शिकवल तो कसं काय बोलायचं ते.
आणि सध्या क्लास चालूच केलाय राज ठाकरेंनी.
हा, आता काय काय ठिकाणी क्लास पण चालू केलेले आहे मराठी शिकवण्याचा, बालभारती.
बालभारती.
तर ठीक आहे मित्रांनो, तर आता या अशा प्रकारे ना आपण बघा पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवतोय, आपण हे कार्ड आपण प्रिंट केलेलं आहे आणि कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो.
हा, असं म्हणले.
हां, तर अशा प्रकारे आपण कार्ड, बिझनेस कार्ड आपण प्रिंट केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना माहिती नाही होलसेलमध्ये कुठल्या ठिकाणी काय चालतं तर त्यांच्यापर्यंत ते पोचल कमीत कमी, म्हणून ते शेअर तरी करा तुम्ही आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर काय म्हणशाल काका तुम्ही चा आपल्या चॅनलबद्दल?
काय नाही, चांगलं एकदम चॅनलची उत्तम म्हणजे चांगल्या प्रकारे एकदम प्रगती, आणि हेच गोष्ट जगापर्यंत लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
हा
महाराष्ट्र विषय काय हे महत्त्वाचं.
हा, तर हेच हेच महत्त्वाचं गोष्ट असते की हा इथं जाती धर्माचा विषय येत नाही, कारण कसं समोरचा हिंदी असला तर आम्ही पण हिंदीमध्ये बोलतो आणि हा जिथं बोलायचं तिथं बोलतो आम्ही, त्याला मराठीत पण आम्ही शिकवतो.
कुठल्याही जाती धर्माविषयी कुणाचा द्वेष नाही. हा बरोबर. आता जिथं हिंदी बोलायचं बोलावंच लागतं हो. शिकवतो
<laughs> हे पण लक्षात ठेवा. तर माहिती कसं आहे ते आता ठीक आहे. अं, तर नक्की या ठिकाणी तुम्ही उल्हासनगरला व्हिजिट करा. तुम्हा तुम्ही थोडा अनुभव घ्या उल्हासनगरमध्ये अं, येऊन. अं, भरपूर ठिकाणी आपले कुठले कुठले मार्केट आहे का का उल्हासनगरमध्ये?
तुमचं दोन नंबर आहे, तीन नंबर आहे, म्हणजे त्यांचे कॅम्प आहेत.
हा, नाही ना, होलसेल काय काय चालतं आपल्या इथं उल्हासनगर?
होलसेल तर फर्निचर आहे, तुम्हाला पेपर मार्केट आहे, कपडा मार्केट आहे, सगळ्या गोष्टी इथे मिळतात.
फर्निचर आहे, हा, कपडा मार्केट आहे, प्रेस मार्केट आहे, सगळं टोटल आहे पूर्ण होलसेलमध्ये आणि एकदम रिजनेबल ना, रिजनेबलमध्ये.
प्रेस मार्केट आहे, रिजनेबल.
तर नक्की या तुम्ही व्हिजिट करा. तर भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हा हा जो पूर्ण एरिया आहे ना, हा प्रिंटिंग प्रेसचा हे पूर्ण एरिया आहे. आणि प्राईम प्रिंटर्स तुम्हाला पुढं दिसत असेल, तिथून साई डिजिटल फ्लॅक्स बॅनर आहे, तिथून राईट मारल्यानंतर आहे ना ते आपल्या भावाचं ज्या ठिकाणी आता आपण बिझनेस कार्ड आपण प्रिंट केलेलं आहे तर त्याचं आहे. आणि खरंच खूप अ, छान आहे त्याचं बोलणं वगैरे, स स्वभाव बिभाव खूप छान आहे आणि एकदम रिजनेबल आपल्याला दिलेलं आहे. तर मस्त आहे एकदम. तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही ना व्हिजिट करा आणि एक नंबर आहे एकदम, म्हणजे भारी माणूस आहे. तर नक्की भेट द्या त्या शॉपला आणि एकदा तुम्ही जाऊनच बघा. तुम्ही तुमचं जे काही काम असेल ना प्रिंटिंगचं, तर त्याला तुम्ही अ, भेटू शकता, तुम्ही व्हिजिट करू शकता त्या ठिकाणी.